सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन व इथे जमलेल्या सर्व मान्यवरांनो, आज मी तुम्हाला शिवरायांची शिस्तप्रियता या विषयावर बोलणार आहे. ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे अधिष्ठाती दैवत भूपती नृपती पृथ्वीपती परमप्रतापी राजा धीराज योगीराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द ऐकताच ज्यांच्या मुखातून जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, अशा मराठमोळा बंधू आणि भगिनींनो, मी कोड क्रमांक वीस ची विद्यार्थिनी तुम्हाला शिवरायांबद्दल माहिती सांगणार आहे की तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशी माझी पुनश्च एकदा नम्र विनंती. विजयसारखी तलवार चालून गेला, तिकडे छातीने अखंड हिंदुस्थान हलवून गेला. स्वर्गात गेल्यावर त्याला वाघ स्वर्गात गेल्यावर त्याला तेहतीस कोटी देवानं झुकून मुद्रा केला, असा मर्द मराठा राजा शिवबा होऊन गेला. कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? असे कोणते काम त्यांनी केले की आज तीनशे पंच्याण्णव वर्ष होऊन त्यांच्या नावाचा जय जयकार केला जातो? आणि छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजा होते, स्वराज्याचे संस्थापक होते, शिस्तीचे वादळ होते, वैतांचा नाश होते. एवढंच नव्हे तर छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात गाजणारे, जी म्हणजे शिस्त प्रिय असणारे, वा म्हणजे वाणीतच शिस्त ठेवणारे, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, मा म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याची शिस्त प्रिय, ज म्हणजे जनतेचा राजा, मोडेल पण वाकणार नाही असा मराठीपणा देणारे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. मरणाची कुणाला भीती? आदर्श आहेत आमचे शिवछत्रपती. मित्रांनो, शिवराय पराक्रमाने कधी धुंद झाले नाही, पराभवाने निराश झाले नाही. प्रजेसाठी त्यांनी अहोरात्र धडपड केली. आपल्याच सैनिकांना नाही, आपल्याच मंदिरांना नाही, तर शत्रूंच्या मंदिरांना देखील त्यांनी तुच्छ लेखले नाही. यातूनच त्यांची शिस्त दिसून येते. ते शिस्तीला फार कडक होते. त्यांनी भविष्याचा विचार करून सैन्याची व शस्त्रास्त्रांची जामजमाव केली. एवढंच नव्हे तर डोंगर दऱ्यात फिरून त्यांनी सवंगडी गोळा केली आणि त्यांचा स्वाभिमान निर्माण केला. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. हर हर महादेव अशी गर्जना असं म्हणतात घुमली. शत्रू सैन्याला आव्हान ते स्वराज्य स्थापनेचे अवघड कार्य महाराजांनी करून दाखवले. स्वराज्यामुळे महाराष्ट्राच्या संस्कृतीचे रक्षण झाले. त्यांना अन्यायाची चीड होती. अपराधास शिक्षा झालीच पाहिजे असा त्यांचा दंडक होता. पुढे महाराजांनी राजमुद्रा लिहिली. प्रदीप चंद्र लेखेव वर्ध विष्णूय वंदिता सहसुर शिवशेष मुद्रा भद्राय मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. आपले शौर्य, चातुर्य, कल्पकता, शिस्त या गुणांनी पारतंत्र्यात असलेल्या या भूमीला स्वातंत्र्य मिळवून दिले. म्हणूनच म्हणावेसे वाटते, घेऊन मुठभर मावळे अन निधडी छाती, लढलास तू या मातीसाठी, विसरणार नाही महाराष्ट्र तुझ्या कार्याची महती. तूच आमचे मंदिर आणि तूच आमची मूर्ती, तूच आमचे मंदिर आणि तूच आमची मूर्ती. मित्रांनो, आज खरी गरज आहे शिवरायांच्या विचारांची, शिस्तीत राहण्याची, शिस्त, शोषण यावर विशेष लक्ष देण्याची, अन्याय, अत्याचार, लूट थांबवण्याची, जातीभेद न करण्याची, परस्त्रीला माते समान मानण्याची. मित्रांनो, एक प्रसंग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात एक सुंदर स्त्री त्यांच्या सैनिकांनी उभी केली. तेव्हा महाराज म्हणतात, तिला सुखरूप तिच्या घरी नेऊन पोहोचवा. तेव्हा ती स्त्री म्हणाली, महाराज मला तुमच्या चरणावर नतमस्तक होऊ द्या. तेव्हा महाराज म्हणतात, आई तू चुकीच्या ठिकाणी आलीस, हे तुझं नतमस्तक होण्याचं क्षेत्र नाही, याप्रमाणे आदर राखण्याची. म्हणूनच म्हणतात ना, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंची गर्दन. असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच होती छत्रपतींची शिकवण. जय जिजाऊ, जय जिजाऊ.